दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी हायवे तसेच शहरातील अनेक रस्त्यांवर ये जा करणाऱ्या वाहनांची कसून चौकशी करण्यात येते. धुळे शहरातील देवपूर भागात असलेल्या नगाबवारीजवळ देखील स्थिर पथक तैनात करण्यात आलंय. या पथकाकडून धुळे शहरातून बाहेर जाणाऱ्या प्रत्येक गाड्यांची कसून चौकशी करण्यात येते. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी अभिनव गोयल यांनी दिलेल्या सूचनेनुसार लोकसभा निवडणुकीमध्ये पैशांची देवाणघेवाण मोठ्या प्रमाणात होणार असून याला आळा घालण्यात यावा याकरिता जिल्ह्यात प्रत्येक ठिकाणी नाकाबंदी करून शहरात येणाऱ्या व शहराबाहेर जाणाऱ्या प्रत्येक गाड्यांची कसून चौकशी करण्यात येते. अशीच चौकशी सुरू असताना नगाबवारी परिसरात तैनात असलेल्या पथकाने खरगोन ते शिर्डी जाणाऱ्या बसची तपासणी केली असता या बसमध्ये त्यांना लाखो रुपयांचा गांजा आढळून आलाय. याबाबत अधिक माहिती police निरीक्षक धनंजय पाटील यांनी दिली आहे.
लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकीच्या अनुषंगाने अ, स्थिर surveillance team S S T पथक नगावबारी येथे अ, असलेल्या टीमने अ, एक अ, खरगोन ते शिर्डी अशी जाणारी बस अ, चेकिंग केली. त्या बसमध्ये त्यांना गांजा सदृश्य पदार्थाचा वास आला police टीमला आणि त्या त्या आधारे एका इसमाची झडती घेण्यात आली. त्या झडतीमध्ये आम्हाला एक किलो आठशे ऐंशी ग्रॅम इतका अ, कोरडा गां गांजा हा एन डी पी एसच्या अंतर्गत येणारा मुद्देमाल मिळून आलेला आहे. त्याच्यामध्ये एक आरोपी अटक केलेला आहे. अ, तर या गुन्ह्याचा तपास अजून चालू आहे, परंतु स्थिर सर्वेलन्स टीम अ, ला चांगलं यश मिळालेलं आहे. त्याच्यामध्ये अ, शाखा अभियंता श्री बोरसे, त्याच्यानंतर police अंमलदार एस सी साळुंके, महाजन आणि शिंदे अ, असे होते. या आणि त्या ह्या कारवाईसाठी आमच्या police स्टेशनचे P S I Indve, P S I Vasave, P S I Talekar आणि इतर सर्व टीम यांनी अ, चांगली मेहनत घेऊन सदर सदर गुन्ह्याची पूर्ण क- कारवाई अ, केलेली आहे. आता सध्या एक आरोपी अटकेत आहे. या गुन्ह्यात अजूनही आरोपी इतर आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे आणि अ, अधिक तपास चालू आहे.
देवपूर परिसरात असलेल्या नगाबवारीजवळ तैनात करण्यात आलेल्या स्थिर पथकाने खरगोन ते शिर्डी जाणारी बस थांबवली आणि या बसची तपासणी सुरू असताना पथकातील कर्मचाऱ्यांना अंमली पदार्थांचा वास आल्याने त्यांनी या बसची कसून चौकशी केली असता एका इसमाच्या बॅगमधून त्यांना तब्बल एक लाख रुपयांचा गांजा मिळून आला. दरम्यान देवपूर पोलिसांनी आरोपीला अटक करून जवळपास एक लाख रुपयांचा गांजा ताब्यात घेतला असून हा माल कुठून व कोणाकडे जात होता याची कसून चौकशी सुरू आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.